हे बघ देवा, मी आत्तापर्यंत तुझ्याकडे काहीच मागितलं नाही, कारण तू एवढं भरभरून दिलंय ना, मला मागायची गरजच पडली नाही. पण तुला माहिती आहे मी त्या कोमलवर किती मनापासून प्रेम करतोय. ती कोमल फक्त माझ्या आयुष्यात एकदा येऊ दे. ती जर मला भेटली ना, मी 101 नारळ फोडीन द्यावा. प्लीज फक्त मला कोमल भेटू दे.
देवा, मी आतापर्यंत तुझ्याकडं काहीच मागितलं नाही. तुला माहिती ना माझा अक्षयवर किती प्रेम आहे. प्लीज देवा, तो माझा होऊ दे. आम्ही दोघं एक झालो ना, आम्ही जोडीन तुझ्या दर्शनाला येऊ. आणि हो, तुला 101 नारळाचं तोरण पण बांधेल.
देवा मला कोमल मिळू दे.
देवा, मला कोमल मिळू दे.
तुला किती वेळा सांगितलं रे कोमलचा विषय सोडू म्हणून. या विषयावर आहे ना किती वेळा आपली भांडणं झाली.
आणि हे तर तुलाही माहिती का मी कधी माघार घेत नाही म्हणून.
मी पण माघार घेणार नाही ना पण.
ठीक आहे, बाहेर गेल्यावरती बोलू. चल बाहेर.
चालन.
कोण?
ओळख बरं.
अक्षय,
कसं ओळखलं बरं?
तू जो परफ्यूम लावतोस ना त्यावरून.
मला नव्हतं माहीत तुझं एवढं माझ्यावर लक्ष असतं.
माझं तुझ्यावरच लक्ष असतं.
फुल छान आहे, कुठून तोडलं?
मी मंदिरात गेले होते ना तिथून तोडलं.
तू पण?
म्हणजे तू पण?
हो. बरं, देवाकडे काय मागितलं?
तुझे मागितलं तेच.
तुला कसं माहीत मी काय मागितलं?
मला सगळं माहिती.
माझं मन.
कोणाचं? माझं?
माझं मन काय, तुझं मन काय, मन प्रत्येकाला असतं.
मन सारखे असून काय फायदा रे, मनातल्या भावना सारख्या असायला पाहिजे ना.
तू जर मनापासून जाणून घेतलं ना, तुलाही कळतील माझ्या मनातल्या भावना.
जे माझ्या मनात आहे कदाचित ते तुझ्याही मनात असू शकतं ना.
बरोबर बोलली. तुझ्या जे मनात आहे ते माझ्याही मनात असू शकतं आणि जे माझ्या मनात आहे ते तुझे असू शकतं.
हे असं किती दिवस चालू राहणार?
<laughs> हे असंच चालू राहणार.
हे असंच चालू जर राहिलं ना याचे परिणाम वाईट होतील.
होऊ देत, मी पण बघून घेईन.
काय बघून घेणार आहे तू आता?
मग एकदाचा सोक्ष मोक्ष होऊन द्यायचा.
कसा सोक्ष मोक्ष छापाकाटा करायचा का?
<laughs> छापा काटा, आपण त्याच्यावरती विश्वास नाही ठेवत. डायरेक्ट युद्ध आणि वार
मग होऊनच जाऊ दे.
होऊनच जाऊ दे.
मला एक सांग, लेक्चर चालू असताना तू तिरक्या नजरेने का बघत असती?
तुला कसं कळलं?
तुला कसं कळलं मी तुझ्याकडे बघतो? तू जेव्हा माझ्याकडे बघती तेव्हाच तुला कळलं ना मी तुझ्याकडे बघतो.
हो.
मग तू कशाला बघत असती?
तू बघतोस म्हणून मी पण बघते.
अगं मग बघत जा ना, मी कुठं म्हणलो तुला नको बघू? तुला आवडतं ना.
हो.
कोमल, आज काय खरं असेल ते सांगूनच टाक.
हा कोमल, सांगून टाक. आमचे ना कितका वाद झालेत माहिती का?
अहो, कशावरून?
मग तुझ्यावरून.
माझ्यावरून?
हो, आमच्यात रक्तपात होता होता राहिला.
अयो, असं काय झालं?
काय सांगावं कोमल, रक्ताचे पाट वाहिले पाट. माहित घोळणा फुटला कशावरून काय सांगत, तुझ्यावरूनच.
कशावरून पण? माझ्यावरून?
हा.
तू आता एकदाच सांग, तुझं खरं प्रेम कोणावरती आहे?
ए मुंगूस तोंड्या ग बस.
हा म्हणजे कोमल माझ्यावर प्रेम आहे ना? बघितलं ना?
अय डुक्कर तोंड्या, शांत राह तू पण.
<laughs> हय,
मग कोणावर प्रेम आहे हिचं?
शांत बस, मी सांगतो.
मला असं का वाटतंय की तुझं माझ्यावर खरंच प्रेम आहे?
हो.
मला वाटलंच होतं की तू मला हो बोलशील, because I am smart and cool.
Sorry दादा, एप्रिल फुल.
यो.